अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. शासकीय कामात अडथळा, संतोष मळविकर यांच्यावर गुन्हा दाखल. चंदगड पोलीस ठाण्यात ॲडव्होकेट संतोष मळविकर यांच्यावर शासकीय कामात अडथळा करून एकेरी भाषा वापरून तसेच अंगावर धावून मारण्यासाठी प्रयत्न केल्याबद्दल चंदगड पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी चंदगड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. चंदगड पोलीस ठाण्याच्या आवारात संतोष मळविकर हे चंदगड पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यासाठी येणाऱ्यासाठी मध्यस्थी करण्याची नाही, तक्रार घेऊन येणाऱ्यांनी स्वतः करावी. शस्त्रपरवाना संपल्याप्रकरणी कुंदेकर यांच्याबाबत स्वतः ते येऊ देत, असे प्रभारी पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी सांगितले. मळविकर यांनी शासकीय कामात अडथळा आणत अरेरावी व एकेरी भाषा वापरून शिवीगाळ व अंगावर धावून आल्याबाबत फिर्याद नोंदवली. या प्रकरणी पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे बत्तीस, एकशे तीस, दोनशे एकवीस, तीनशे बावन्न, एकशे एक्कावन्न प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास इन्स्पेक्टर अशोक डोंबे करत आहेत. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता पाहत रहा D B C live news.